नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय विद्यालयाचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्यासंदर्भात पाठीमागचा व्हिडिओ एकदा बघून घ्या, त्यात मी डिटेल सांगितलेला आहे. साधारणतः जुलै एंडपर्यंत फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे आणि तुमची एक्झाम तेरा डिसेंबरला असणार आहे. आता याबद्दलचे बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट आहे. कमेंटला उत्तर मी दिले नाही, पण कमेंट वाचले आणि त्यावर आधारित हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. सो कमेंट तुम्ही द्या, त्या कमेंटच्या अगेन्स्ट पुढचा व्हिडिओ माझा असेल, ज्या विषयावरती जास्त कमेंट असेल त्याच्यावरचा व्हिडिओ मी नक्की घेतो. सो आज आपण बघूया ही एक्झाम पॅटर्न कसा आहे, कोणत्या माध्यमामध्ये तुम्हाला एक्झाम देता येते. ओके, सो तिकडे जाण्यापूर्वी जवाहर नवोदय विद्यालयाच्या बॅच संदर्भात तुम्हाला अपडेट देतोय. ऑनलाईनची बॅच आपली चालू होते पंधरा जून पासून. सो अगदी पाच दिवसांच्या अंतरावर ही बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ज्या बॅचमध्ये नवोदयचे जे तीन सब्जेक्ट्स आहे, मॅथ, रिझनिंग आणि तुमचा लँग्वेज, तिन्ही विषय आम्ही तुम्हाला इथे कव्हर करणार आहोत. काळजी करू नका. ही जी बॅच आहे यामध्ये पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित बॅच आहे. रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्ही किती वेळेस पाहू शकता. तुमचा पालक पाल्य असेल, विद्यार्थी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, तो व्हिडिओ किती वेळेस स्टॉप करून बघा, स्पीडनी बघा, स्पीड कमी करून बघा, रिपीट बघा, परत बघा, नाही समजलं परत बघा, किती वेळेस बघू शकतो. अजून काय, सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंगमध्ये बॅचेस अवेलेबल आहे. लाईव्ह डाऊट क्लासेस आहे, डाऊट क्लिअरिंग आपण म्हणतो त्याला, पण डाऊट क्लिअरिंग सेशन पण आहे आणि चॅटच्या माध्यमातून तुमची शंका पण निरसन केल्या जातात. तुम्ही डायरेक्टली फॅकल्टीशी बोलू पण शकता, डोंट वरी. आत्मविश्वास वाढवणारी ही विशेष बॅच सत्र असणारे रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट, टेस्ट तर खूप जास्त आहे, तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर सब टॉपिकवरती टेस्ट आहे, ऑनलाईन टेस्ट आहे. सोडवा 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 सोडवा, तुमचा स्कोअर पण आम्ही तुम्हाला लगेच दाखवणार, तुमची काय म्हणतात ग्रोथ कशी होते ते पण आम्ही तुम्हाला सांगणार आहे. सो खूप चांगला हा सेशन असणार आहे. मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा टॅब असेल, त्या सगळ्यांवरती इंटरफोर्स आहे, सगळ्यांवर तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता, किती वेळेस बघू शकता, त्याच्या लिंक वेगवेगळ्या आहे. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता या नंबरला. ओके, आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, परीक्षा पद्धत कशी आहे, किती व कोणते विषय असतात आणि परीक्षा कोणत्या भाषेतून देता येते आणि एक्झाम तुमची ऑफलाईन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी ऑनलाईन बोललो असेल तर लक्षात घ्या की एक्झाम ऑनलाईन नाही आहे, ऑफलाईनच आहे, ऑफलाईन एक्झाम असणार आहे, काळजी करू नका. आता यामध्ये जे विषय बघा, तीन सेक्शन असतात. तुमची एक्झाम जी होणार आहे तेरा डिसेंबरला तुमची एक्झाम फिक्स आहे आणि तेरा डिसेंबरला किती वाजता आहे, साडे अकरा ते दीड यावेळी तुमची एक्झाम होणार आहे. आणि ही जी एक्झाम आहे तीन section with only objective type question असणार आहे. बघा, म्हणजे ऐंशी क्वेश्चन एमसीक्यू बेस. मी इथे लिहितो तुमची एक्झाम कशी आहे, एमसीक्यू बेस आहे, टोटल ऐंशी क्वेश्चन आहे आणि किती मार्कांना तुमची एक्झाम आहे, तर टोटल शंभर मार्कांसाठी तुमची एक्झाम आहे. बरं, मग कोणते एमसीक्यू किती सब्जेक्ट आहे, तीन सब्जेक्टची तुमची ही एमसीक्यूचे प्रश्न येणार आहे. प्रश्न किती आहे, ऐंशी प्रश्न. बघा प्रश्न किती आहे, ऐंशी प्रश्न आहे, मार्क शंभर आहे. कोणते कोणते आहेत बघा, पहिला मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणला तर त्याला बुद्धिमत्ता म्हणूया आपण, बुद्धिमत्ता आहे. किती प्रश्न आहे, चाळीस प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला सव्वा मार्क आहे, असे पन्नास मार्कांची पहिला पेपर आहे, ज्यासाठी साठ मिनिटं तुम्हाला वेळ असणार आहे.
बघा चाळीस प्रश्न साठ मिनिटं म्हणजे एका मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्हाला मिळतो, दीड मिनिटं मिळतोय. अरिथमेटिक टेस्ट म्हणजे ज्याला आपण म्हणूया आपल्या भाषेमध्ये गणितावरती प्रश्न आहे, वीस प्रश्न पंचवीस मार्कांसाठी, प्रत्येकी सव्वा मार्काला एक प्रश्न आहे, तीस मिनिटं वेळ, एका प्रश्नाला दीड मिनिटाचा वेळ तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर लँग्वेज, आता लँग्वेज पूर्ण काय म्हणूया आपण जवाहर नवोदयमध्ये सेंट्रलची एक्झाम आहे, तुम्ही कोणती लँग्वेज घेऊ शकता. मराठी घ्या, तुम्हाला वाटलं मराठी विषय घ्यायचा घ्या, तुम्हाला वाटलं इंग्लिश घ्यायचा इंग्लिश घ्या, हिंदी घ्यायचा हिंदी घ्या, संस्कृत घ्यायचा संस्कृत, तमिळ घ्या, गुजराती घ्या. सो लँग्वेज तुम्ही कोणती घेऊ शकता. त्या लँग्वेजवर तुम्हाला साधारणतः वीस प्रश्न पंचवीस मार्कासाठी, प्रत्येक प्रश्न सव्वा मार्कासाठी असा तीस मिनिटाचा, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला वेळ मिळतो दीड मिनिटं. असे टोटल ऐंशी प्रश्न तुम्हाला शंभर मिनिटांमध्ये सोडवायचे आहे, म्हणजे सॉरी ऐंशी प्रश्न शंभर मार्कांसाठी दोन हवर्समध्ये एकशे वीस मिनिटांमध्ये सोडवायचे. मग इथे सुद्धा तुम्हाला विचार केला तर एका प्रश्नाला तुम्हाला दीड मिनिटं वेळ मिळतोय. ओके, आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल की सर ठीक आहे आम्हाला फॉर्मॅट समजला. याच्यावरती खूप घटक उपघटक आहे, बरोबर. याच्यामध्ये खूप घटक आणि उपघटक आहे. ह्या सगळ्या घटकांवरती उपघटकांवरती तुम्हाला पूर्ण ह्या लेक्चरमध्ये आम्ही शिकवणार आहे, काळजी करू नका. पुढचे सहा महिन्यामध्ये प्रॉपर तुम्हाला टीच करणार आहे, कारण तेरा डिसेंबर तुमची एक्झाम आहे. आता वेळ जर तुमच्याकडे सहा महिने म्हटलं तर जास्त पण म्हटलं तर कमी पण आहे. दुसरं काय सांगायचं मला त्याच्यामध्ये, ही एक्झाम जी असते ना, दिव्यांग उमेदवारांना चाळीस मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहे. चाळीस मिनिटं दिव्यांग सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं लागतं, दिव्यांगत्व कमीत कमी चाळीस टक्के असावं लागतं आणि परमनंट असावं लागतं. अशा उमेदवारांना चाळीस मिनिटं एक्स्ट्रा मिळणार आहे. आता ही एक्झाम जी असणार आहे, परीक्षा ऑफलाईन किंवा ऑनलाईन, तर ही होणार आहे ऑफलाईन. ऑनलाईन होणार का? ऑनलाईन होणार नाही. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, तुम्हाला ब्ल्यू किंवा ब्लॅक पेनचा वापर करून तिथे जे चार ऑप्शन असतात ना, चार ऑप्शन असतात, वरती प्रश्न असतो, क्वेश्चन असतो, चार ऑप्शन पैकी जे तुम्हाला योग्य वाटतं त्याला असं राऊंड करायचं आहे, बरोबर, याला राऊंड करायचं आहे. मग तुम्हाला ब्ल्यू किंवा ब्लॅक पेन वापरायचा, आत्तापासून लक्षात ठेवा. <clears throat> Use pencil is strictly prohibited, pencil वापरायचा नाही, तुमचं बॉल पेन स्वतःचा घेऊन जायचा आहे. दुसरं त्यांनी काय सांगितलंय, candidate required to select the correct answer and darken the corresponding circle. त्यांनी दिले बघा पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, काय आन्सर तुमचं सी, त्याला डार्क करा, असं तुम्हाला करायचं. ओके, म्हणजे ऑनलाईन ऑफलाईन एक्झाम तुमची असणार आहे. एमसीक्यू पेपर आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का? नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. बघा, no negative marking will be done आणि प्रत्येक प्रश्नाला सव्वा मार्क असणार आहे. सो तुम्हाला शंभरच्या शंभर प्रश्न सोडवायचेच आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग नाहीच आहे. ती आम्ही तयारी तुमची करून घेऊ, काळजी करू नका. इथपर्यंत समजलं. आता पुढे घेऊन जाऊ. या संदर्भात तुम्हाला हे नवोदयची वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवरती सगळी माहिती अवेलेबल आहे. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो. परीक्षेचे माध्यम कसं असणार आहे, तुम्हाला हवं त्या माध्यमात तुम्ही एक्झाम देऊ शकता. बघा महाराष्ट्रासाठी त्यांनी काय ऑप्शन दिलेले आहेत, तर महाराष्ट्र हे इथे महाराष्ट्र आहे. बघा ह्या लँग्वेज इंग्लिश घेऊ शकता, हिंदी घेऊ शकता, कन्नड घेऊ शकता, मराठी घेऊ शकता, उर्दू, तेलुगू, गुजराती किंवा बेंगाली, कोणतीही लँग्वेज तुम्ही घेऊ शकता. त्या लँग्वेजमध्ये तुमचा क्वेश्चन पेपर असेल. फॉर्म भरताना फक्त काळजी घ्या की तुम्हाला मीडियम कोणतं घ्यायचं एक्झाम, तर तुम्ही आत्ता निवडायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ती एक्झाम असणार आहे. सो सहा महिने वेळ आहे, काळजी करू नका. इग्नाइट अकॅडमी तुम्हाला पूर्ण तयारी करून घेईल. पंधरा जूनपासून बॅच चालू होते. एनरोल करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, इग्नाइट अकॅडमीचा जो नंबर मी तुम्हाला देतोय हा नंबर, ह्या नंबरला कॉल करा. ही तुमची बॅच असणार आहे. नवोदय जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन बॅच असणार आहे. पंधरा जूनपासून चालू होणार आहे. सो फीज काय असेल सगळं सगळी बातमी तुम्हाला या नंबरवरती आमची टीम नक्की देईल. ओके, सो याबद्दल अजून काही प्रश्न मनात असेल पालक म्हणून, पाल्य म्हणून, विद्यार्थी म्हणून, तर नक्की मला कमेंटमध्ये टाकवा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती आम्ही देणार आहोत. तुर्तास थांबतो, धन्यवाद.